पुण्यातील रुबी हॉल ते रामवाडीपर्यंत महामेट्रोचं उद्घाटन हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने झालेलं आहे. आणि आता आपण बघू शकतो या ठिकाणी महामेट्रोमध्ये महिला देखील प्रवासासाठी मोठी गर्दी केलेली आहे. आपण त्यांच्या त्यांच्या काही प्रतिक्रिया घेणार आहोत. अ, ताई, काय सांगाल, कसं वाटतंय आज महामेट्रोमध्ये तुम्ही प्रवास करत आहात?
आज हमको बहुत अच्छा लग रहा है. हमारे पुणे रामवाड़ी में मेट्रो स्टेशन का उद्घाटन हुआ है. मोदी जी ने ऑनलाइन उद्घाटन किया है, तो हमको भी आने का मौका मिला है. हमारी नगर सेविका है रेखा जी और आप इनसे
अ, काय सांगाल ताई?
खूप छान वाटतंय. आज सगळ्या महिला आम्ही एकत्र इथं आलोय. मोदीजींचे खूप खूप धन्यवाद, कारण की आज जे मेट्रो झाली, रुबी हॉल ते रामवाडी पर्यंतचा जो टप्पा होता तो बंद, म्हणजे बरेच दिवस झालं ते काम थांबलं होतं आणि आज त्याच्या उद्घाटनाला आम्ही सगळ्याजणी आले. धन्यवाद मोदीजी, तुम्ही आमच्या सर्व आणि जगदीश भाऊंनी यासाठी जास्त मेहनत घेतलेली होती, त्यासाठी जगदीश भाऊ तुम्ही पुढे जा, आम्ही सर्व तुमच्या सोबत आहोत.
आज माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते रुबी हॉल ते रामवाडी या मार्गिकेचं उद्घाटन झालं. मी मनापासून आनंद व्यक्त करते. पुणेकरांसाठी ही खास बाब आहे. कोथरूडच्या मार्गिकेचा एक टप्पा पूर्ण झालेला होता, परंतु आता हा दुसरा टप्पा, पुढचा टप्पा सुद्धा पूर्ण झालेला आहे. त्यामुळे मोठ्या टप्प्यातलं अंतर हे कमी वेळामध्ये आणि जास्त दरामध्ये पुणेकर पार करू शकणार आहेत. वाहतुकीची कोंडी न होता, प्रदूषणाचा त्रास न होता, अतिशय सुंदर पद्धतीने, सुखकारक पद्धतीने हा प्रवास होईल याची मला खात्री आहे. मी पुणे मेट्रोचं मनापासून अभिनंदन करते. श्रवणजी हर्डीकर आणि त्यांची सगळी टीम, अतिशय सुंदर पद्धतीने हा कार्यक्रम झाला. माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते आज अशा प्रकारे देशभरातल्या पाच प्रोजेक्टचं उद्घाटन किंवा भूमिपूजन झालं. विकसित भारताकडे ही वाटचाल होत असताना पुणे सुद्धा अतिशय फास्ट गतीने विकसित होत आहे याचा मला आनंद आहे.
गेली दहा वर्ष दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस पर्यंत या देशाचे जगातील शक्तिशाली नेतृत्व मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीच्या महानगरपालिकेच्या सत्तेमध्ये पुण्याचे, राज्याच्या, देशाच्या प्रगतीचं, विकासाचं वारं झपाट्याने गतिमान झालेलं आहे. आज मोदींच्या नेतृत्वाखाली पुणे शहरात आणि संपूर्ण देशभरात मेट्रो अतिशय गतिमान पद्धतीने चाललेले आहे.